सोलापुरातील सायबर कॅफे चालवणाऱ्या पोराने शेकडो लोकांना करोडोंचा गंडा घातलाय.
अनेकांना चुना लावणारा विशाल फटे.
विशाल फाटे.
विशाल फटे.
दीड वर्षाच्या मुलीसहित मला डायरेक्ट.
फक्त पंचवीस वय असणारा शेवगावचा साई कवडे स्वतः झिरोधाचा ॲथोराइज पर्सन आणि अँजल वनचा सब ब्रोकर असल्याचं सांगून करोडोंचा इलिगल ट्रेडिंगचा बिझनेस चालवतोय. फक्त शेवगावातच नाही तर राज्यात आणि देशात अशा कित्येक टोळ्या तयार झाल्यात ज्या भिंतीवर दोन तीन मॉनिटर लावून तुमचा पैसा काही दिवसात डबल करून देण्याचे वायदे करतात आणि तुम्ही आम्ही एक दोघांचे पैसे डबल झाल्याचे पाहून आयुष्याची सगळी सेव्हिंग त्यांना देऊन बसतो. सुरुवातीला काही पैसे येतात पण एक दिवस ती टोळी मॉनिटर सकट पसार झालेली असते. आणि असे एक नाही कित्येक उदाहरणं देशात घडलेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये देशात चार करोड डीमॅट अकाउंट होते, तेच दोन हजार तेवीसमध्ये अकरा करोड झालेत. देशाच्या अर्थव्यवस्थेसाठी ही चांगली गोष्ट जरी असली तरी मार्केटचे अपुरे ज्ञान आणि झटपट करोडपती होण्याच्या नादात आज कित्येक लोक रस्त्यावर आलेत. त्यामुळे आज आपण बेसिकपासून शेअर मार्केट चालतं कसं ते नकली ट्रेडर्सचा पर्दाफाश पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक केल्याने काही होणार नाहीये, फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यूट्यूबच्या अल्गोरिदमला थोड्याशा सूचना जातील, बाकी काहीच नाही. शेअर मार्केट म्हटलं की तुमच्या डोक्यात काय येतं? एखाद्या कंपनीचा शेअर, I P O आणि त्याची चढणारी आणि उतरणारी किंमत, बरोबर आहे की नाही? पण नाही, शेअर मार्केट फक्त एवढ्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये. या ट्रेडिंग करण्यासाठी अनेक पर्याय उपलब्ध आहेत. जसं प्रत्येक देशाचं स्वतःचं स्टॉक एक्सचेंज मार्केट असतं तसं आपल्या देशाचं पण आहे आणि त्याला सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India हे मॅनेज करत असतं. सेबीच्या अंडर दोन स्टॉक एक्सचेंज सेंटर आहेत, बी एस सी आणि एन एस सी. यांच्यामार्फत कंपन्या त्यांचे शेअर विकतात आणि आपल्यासारखे लोक ते खरेदी करतात. मग ते तुम्ही असू शकता किंवा मी असू शकतो, कोणीही भारतातला माणूस ते शेअर घेऊ शकतं किंवा घेतल्यावर विकू शकतं. आता हे सगळं मार्केट कसं चालतं याचं एक उदाहरण पाहूया. समजा तुमच्या गावात दोन कंपन्या आहेत आणि त्यातील एक टेस्टी चॉकलेट नावाची आहे व दुसरी टेस्टी चिप्स नावाची. आणि चिप्स बनवणारी कंपनी सेबीमध्ये पब्लिक ऑफरिंगसाठी रजिस्टर आहे. आता तुम्हाला टेस्टी चॉकलेट कंपनीमध्ये शेअर मार्केटच्या माध्यमातून थोडीफार गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही एखाद्या ट्रेडिंग ॲपमधून डायरेक्ट इन्व्हेस्ट करू शकता का? तर नाही, कारण ती कंपनी सेबीकडे रजिस्टरच नाही आहे. पण थोड्या दिवसांनी जर टेस्टी चॉकलेट कंपनीच्या मालकाला वाटलं की चॉकलेटसोबत बिस्किट पण बनवण्याचा प्लांट आपण सुरू केला पाहिजे, मग आता नवीन प्लांट सुरू करायचा म्हणजे त्यासाठी साहजिक भरपूर पैसा लागेलच. म्हणून मग त्यासाठी तो मालक सेबीकडे जाऊन कंपनीचा I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग यासाठी अर्ज करतो. आता सेबीच्या ज्या पात्रता अटी असतील त्या जर पूर्ण होत असल्या तर ती कंपनी शेअर मार्केटमध्ये आपले शेअर विकण्यास पात्र ठरते आणि काही दिवसातच टेस्टी चॉकलेट कंपनीचा I P O मार्केटमध्ये लिस्ट होतो. आता त्यानंतर तुम्ही तो शेअर विकत घेऊ शकता, पण त्या शेअरची किंमत कोण ठरवत असतं? तर कंपनीचा I P O किती रुपयाला असणार हे त्या कंपनीचं व्हॅल्युएशन करणाऱ्या काही इन्व्हेस्टमेंट बँक ठरवत असतात.
I P O list होईपर्यंतची सगळी प्रोसेस ही प्रायमरी मार्केटमध्ये होते आणि जेव्हा I P O घेणारे तो काही दिवसांनी विकतात तेव्हा त्या प्रोसेसला सेकंडरी मार्केट किंवा रिटेल मार्केट म्हटलं जातं. या रिटेल मार्केटमध्ये त्या शेअरची किती डिमांड आहे आणि किती सप्लाय आहे यावर त्याची किंमत ठरत असते. समजा तुम्ही बाजारात सफरचंद घ्यायला गेले आणि संपूर्ण बाजारात फक्त दोनच सफरचंद विकणारे स्टॉल असले आणि त्यातील एकाचे सफरचंद लवकर संपले तर मग आपोआप त्या दुसऱ्या सफरचंदांची मागणी वाढेल. मागणी वाढली की त्या सफरचंदावर बिडिंग किंवा बोली लावली जाईल. एखादा ऐंशी रुपये किलो घ्यायला तयार होईल तर दुसरा शंभर रुपये किलो आणि असेच त्या सफरचंदाची किंमत वाढतच जाईल. पण जर त्या बाजारात दोनच्या जागेवर दहा स्टॉल असले तर त्या सफरचंदावर कोणी बोली लावली असती का? नाही ना, कारण सप्लाय तर जास्त आहे पण डिमांड कमी असल्याने ते सफरचंद शंभर रुपयाच्या जागेवर वीस रुपयाला सुद्धा विकले जाऊ शकते. आणि सेम असं शेअर मार्केटमध्ये सुद्धा शेअरची किंमत ठरत असते. आता तुम्ही एखाद्या कंपनीचे शेअर घेता म्हणजे त्या कंपनीचे तुम्ही काही पर्सेंट मालक होता. प्रत्येक कंपनी ठरवत असते की किती शेअर विकायचे आणि किती स्वतःची मालकी ठेवायची. अलाहाबादमधील सुनीती केमिकल्स नावाची कंपनी सेबीमध्ये रजिस्टर आहे आणि या कंपनीने आजपर्यंत तिचे सत्त्याण्णव पॉईंट चौदा पर्सेंट शेअर विकलेत. म्हणजे ओरिजिनल मालकाकडे फक्त तीन टक्के मालकी या कंपनीवर राहिली, बाकी सत्त्याण्णव टक्के मालकी ज्याच्याकडे या कंपनीचे शेअर आहेत त्यांच्याकडे आहे. ओके, मी आता जेवढं तुम्हाला सांगितलंय त्याची समरी सांगतो. सरळ सरळ पाहिलं तर सेबी या गेमचा बॉस आहे. त्याच्याकडे एन एस सी आणि बी एस सी हे दोन ऑफिस आहेत आणि त्या ऑफिसमध्ये कंपन्या रजिस्टर होऊन त्यांचे शेअर विकतात आणि तुमच्या आमच्यासारखी इंडिव्हिज्युअल किंवा काही फायनान्शियल फर्म ते शेअर घेतात आणि जेव्हा वाटेल तेव्हा ते विकतात. आता हे सगळं त्या शेअरच्या ॲक्च्युअल किमतीत होतं. म्हणजे टाटाचा एखादा शेअर तुम्हाला खरेदी करायचा असेल तर त्याची जेवढी किंमत मार्केटमध्ये आहे तेवढी तुम्हाला द्यावी लागते, नंतरच तो शेअर तुमच्या खात्यात जमा होतो. आता मी इथे शेअरच्या ॲक्च्युअल किमतीचं का सांगतोय हे तुम्हाला पुढे समजेलच. आणि ही सगळी प्रोसेस कॅश मार्केटमध्ये चालते. सोबत अठराशे पंच्याहत्तर पासून भारतात हीच प्रोसेस चालत होती, पण नऊ जून दोन हजारला बी एस सीने डेरिव्हेटिव्हचा एक अद्भुत आविष्कार भारतात इंट्रोड्यूस केला. आता हे डेरिव्हेटिव्ह म्हणजे एक प्रकारचा करार असतो ज्यात विकणारी पार्टी आणि घेणारी पार्टी शेअरच्या किमती व शेअर खरेदी विक्रीबाबत करार किंवा कॉन्ट्रॅक्ट करत असतात. आता या डेरिव्हेटिव्हमध्ये दोन प्रकार आहेत, ऑप्शन ट्रेडिंग आणि फ्युचर ट्रेडिंग. हे दोन्ही प्रकार समजून घेण्यासाठी आपण त्या टेस्टी चॉकलेटच्या कंपनीचं उदाहरण पाहूयात. या कंपनीने चॉकलेटसोबत बिस्किट पण बनवण्याचं सुरू केलंय आणि ते बिस्किट सध्या सगळीकडे एकदम जोरात विकलं जात आहे असं तुम्हाला दिसतं. तर मग त्यावरून तुम्हाला आयडिया येते की या कंपनीचा शेअर सध्या दोनशे रुपयाला आहे आणि तो भविष्यात तीनशे रुपयापर्यंत जाऊ शकतो. म्हणून मग तुम्हाला वाटू शकतं की या कंपनीचे जास्त शेअर घेतले पाहिजे. आता तुम्ही जर कॅश मार्केटमध्ये शेअर घ्यायला गेले तर प्रत्येक शेअरची किंमत जी सध्या दोनशे रुपये आहे ती तुम्हाला सगळीच्या सगळी द्यावी लागेल. पण डेरिव्हेटिव्हजमध्ये तसं नसतं. समजा मार्केटमध्ये आपल्या टेस्टी चॉकलेटच्या शेअरची प्राईस दोनशे रुपये आहे आणि तुमच्या मित्राला या कंपनीचे काही शेअरसुद्धा विकायचे. आता इथे तुम्हाला माहिती आहे की बाजारात या कंपनीचे बिस्किट खूप चालत आहेत व काही महिन्यात या शेअरची किंमत तीनशे रुपयापर्यंत स्ट्राईक करू शकते.
म्हणून मग तुम्ही तुमच्या मित्राकडे जाऊन त्याला सांगता की मी तुझ्याकडून पुढील एक महिन्यात टेस्टी चॉकलेट कंपनीचा एक शेअर दोनशे वीस रुपयाला घेईल व त्यासाठी मी करार म्हणून चाळीस रुपये तुला सध्या देत आहे. आणि अशा करारासाठी दिले जाणाऱ्या पैशांना प्रीमियम किंवा कॅपिटल सरप्लस म्हणतात. आता टेस्टी चॉकलेट कंपनीचा शेअर तुम्ही जसं प्रेडिक्ट केलं होतं तसं तीनशे रुपयांना झाला तर तुम्ही करार केलेला असल्यामुळे तीनशे रुपयांचा शेअर दोनशे वीस रुपयांना खरेदी करून परत तो दुसऱ्यांना तीनशे रुपयांना विकू शकतात. आता इथे काय झालं, तुम्ही दोनशे वीस रुपयांना खरेदी केलेला शेअर तीनशे रुपयांना विकला म्हणजे ऐंशी रुपये शिल्लक राहिले. आता यात चाळीस रुपये तुम्ही आधीच करार करण्यासाठी दिले होते म्हणजे तुम्हाला ॲक्च्युअल प्रॉफिट चाळीस रुपयांचा झाला. आता हे जे उदाहरण मी तुम्हाला सांगितलंय ते डेरिव्हेटिव्हजमधल्या ऑप्शन ट्रेडिंगचं होतं आणि याच्यात सुद्धा कॉल ऑप्शनचं होतं. दुसरं आहे पुट ऑप्शन. म्हणजे बघा, डेरिव्हेटिव्हजचे ऑप्शन व फ्युचर हे दोन प्रकार आहेत आणि त्यात ऑप्शनचे कॉल व पुट हे दोन प्रकार आहेत. आता जसं कॉल ऑप्शनमध्ये तुम्हाला खरेदी करण्याचे कॉन्ट्रॅक्ट करता येत होतं तसं पुट ऑप्शनमध्ये विकण्याचे कॉन्ट्रॅक्ट करता येतं. समजा स्वीट चॉकलेटचा शेअर पडणार असला तर पुट ऑप्शन घेतला जातो आणि जर शेअर चढणार असला तर कॉल ऑप्शन घेतला जातो. आपण डेरिव्हेटिव्हजमधले ऑप्शन व त्यात कॉल व पुट हे दोन भाग समजून घेतले. आता आपण डेरिव्हेटिव्हचा दुसरा पार्ट म्हणजे फ्युचर ट्रेडिंग समजून घेऊयात. हे फ्युचर ट्रेडिंग सेम ऑप्शन सारखंच असतं. यात सुद्धा तुम्हाला एका ठरलेल्या डेटच्या आधी तुम्ही केलेल्या कराराच्या किमतीत शेअर खरेदी किंवा विक्री करता येतात. पण जसं ऑप्शन करार केल्यानंतर तो शेअर खरेदी करायचा की नाही हे तुम्हाला ठरवावं लागतं. जर तुम्हाला वाटलं की शेअर तुमच्या अपेक्षेपेक्षा कमी झालाय तर तो तुम्ही शेअर विकत घेतला नाही तरी चालतं. पण अशा वेळेस तुम्ही भरलेल्या प्रीमियमची किंमत मात्र बुडली जाते. पण फ्युचरमध्ये तसं नसतं. तुम्ही एकदा करार केला की तो शेअर काहीही करून तुम्हाला खरेदी करावाच लागतो आणि फक्त हाच एक फरक फ्युचर व ऑप्शन ट्रेडिंगमध्ये आहे. आता मी डेरिव्हेटिव्ह समजावताना एक फिक्स टाइम लिमिट असते असं सांगितलं होतं, पण ती किती असू शकते हे सांगतो. सेबीने जेव्हा डेरिव्हेटिव्ह इंट्रोड्यूस केले तेव्हा थ्री मंथली सिरीज आणली होती. त्यात पहिला आहे नियर मंथ म्हणजे चालू महिना, दुसरा आहे नेक्स्ट मंथ म्हणजे पुढचा महिना आणि तिसरा आहे फार मंथ म्हणजे तिसरा महिना. समजा मी स्वीट चॉकलेट कंपनीचा शेअर ऑप्शन ट्रेडिंगच्या कॉल ऑप्शनमधून व त्यातली त्यात नेक्स्ट मंथ कॅटेगरीत घेतला तर तो शेअर मला येत्या पुढील महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी काहीही करून खरेदी करावाच लागेल. आणि असंच नियर मंथ फार मंथ कॅटेगरीचं असतं. सध्या सेबीने वीकली डेरिव्हेटिव्ह सुद्धा आणलंय, ज्यात महिन्याच्या जागेवर तुम्ही फक्त आठवड्याची एक्सपायरी देऊ शकता आणि हे असं संपूर्ण वर्किंग या डेरिव्हेटिव्हचं चालतं. आता मी जेवढी माहिती सांगितली आहे तेवढ्यावर तुम्हाला या शेअर मार्केटचा संपूर्ण अंदाज नक्कीच आला असेल. पण मी जसं इंट्रोमध्ये सांगितलं होतं की सोलापुरातील एका तरुणाने लोकांना करोडोंचा गंडा घातला होता, तो कसा आणि ते लोक या शेअर मार्केटच्या जाळ्यात कसे फसतात पाहूयात. दोन हजार एकोणीसमध्ये सात लाख लोक डेरिव्हेटिव्हजमध्ये ट्रेड करायचे आणि आत्ता दोन हजार चोवीसमध्ये पंचेचाळीस लाख लोक डेरिव्हेटिव्हजमध्ये, जे की एक प्रकारचं गॅम्बलिंगच आहे, त्या ट्रेड करतात.
हे लीगल गॅम्बलिंग आहे हे मी म्हणत नाहीये, तर स्वतः सेबीचे बोर्ड मेंबर अश्विनी भाटिया म्हणतात की जर तुम्हाला जुगार खेळायचा असेल, तुम्हाला डायबेटिक्स आणि हाय ब्लड प्रेशरसारखे आजार हवे असतील तर तुम्ही डेरिव्हेटिव्ह शेअर मार्केटमध्ये नक्की पैसे लावा. सोबत सेबीने सांगितलं की दोन हजार एकोणीसमध्ये अकरा टक्के इन्व्हेस्टर हे वीस ते तीस वर्षातील यंग लोक आहेत आणि आज तब्बल छत्तीस टक्के लोक या वीस ते तीस वर्षाच्या कॅटेगरीतले डेरिव्हेटिव्हजमध्ये ट्रेड करतात. सोबत असे अनेक यूट्यूब इन्फ्लुएन्सर आहेत जे टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून शेअर घेण्यासाठी टिप देतात व या बदल्यात मोठमोठ्या फीज आकारतात. पण जो यंग ट्रेडर आहे त्याला याचा काही फरक पडत नाही. त्याला फक्त त्या यूट्यूबरची लाईफस्टाईल व त्याचा पोर्टफोलिओ पाहिला की आपण लवकरात लवकर श्रीमंत होऊ याची गॅरंटी वाटत असते आणि असेच लोक या फिनफ्लुएन्सरच्या जाळ्यात अडकतात. मध्यंतरी सेबीने फेमस ॲक्टर अर्शद वारसी व त्याची बायको मारियाला बॅन केलं होतं. कारण होतं पंप अँड डंप स्कीममध्ये हजारो सामान्य इन्व्हेस्टर लोकांचे पैसे लुटल्याचा. लुटले म्हणजे डायरेक्ट घरी जाऊन लुटले नव्हते, तर अर्शद वारसी व त्याची बायको यूट्यूबवर लोकांना सांगायचे की या या शेअरची किंमत वाढणार आहे म्हणून तुम्ही हा हा शेअर घेऊ शकता. पण लोकांना हे सांगण्याच्या आधी अर्शद व त्याची बायको हे शेअर आधीच घेऊन ठेवायचे व लोकांना सांगितल्यानंतर साहजिकच त्या शेअरची प्राईज अचानक वाढायची आणि ही प्राईज वाढली की अर्शद व मारिया ते शेअर विकून टाकायचे. म्हणजे आधी शेअर घ्यायचा व त्यानंतर यूट्यूबवर लाखो लोकांना शेअर घेण्यासाठी पंप करायचं आणि त्यांनी शेअर घेतला की स्वतः तो शेअर विकून टाकायचा, म्हणजे डंप करायचं, असं हे चक्र चालायचं. आता हे पंप आणि डंप करणारे अर्शद वारसी एकटेच नाहीत, यूट्यूबवर असे कित्येक इन्फ्लुएन्सर आहेत जे की हा स्कॅम रोज करतात आणि आपल्यासारखे त्यात अडकतात. बरं, सेबीचं त्यांना लायसन्स पण नाहीये तरी हे लोक इलिगली असे धंदे चालवतच राहतात. हे पंप आणि डंपपेक्षा अजून जास्त लोक प्रीमियमच्या जाळ्यात फसतात. मी तुम्हाला जसं सांगितलं की डेरिव्हेटिव्हजमधल्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तुम्हाला शेअरची ॲक्च्युअल प्राईस द्यायची नसते, तर करार किंवा प्रीमियममधून थोडी रक्कम द्यावी लागते, म्हणजे कमी पैशात जास्त शेअर आपल्याला घेता येतात. आता हा ट्रेडर विचार करतो की हा शेअर वर आला तर पैसाच पैसा होईल आणि खाली गेला तर फक्त प्रीमियमची रक्कम जाईल, एवढंच होईल. आता समजा तो शेअर पडला तेव्हा एकदा प्रीमियमची रक्कम जाते, परत हा दुसरा शेअर खरेदी करतो आणि सेम तसाच विचार करतो आणि हे चक्र चालतच राहतं आणि तो शेवट कंगाल होईपर्यंत हे चक्र असंच चालू ठेवतो. आता यात अजून भर पडते ती म्हणजे ब्रोकरेज व ॲडिशनल चार्जेसची. प्रत्येक ट्रान्झॅक्शन मागे सगळ्यात ट्रेडिंग ॲप काही ना काही ब्रोकरेज लावतच असतं, म्हणून मग आपला ट्रेडर पैसे कमावायच्या नादात हा नाही तो शेअर घ्यायचा, तो नाही हा शेअर घ्यायचा करत कित्येक ट्रान्झॅक्शन करून बसतो आणि मग याचं सगळं ब्रोकरेज याला भरावं लागतं. या काही गोष्टी आहेत ज्यामुळे ट्रेडर लोक सुरुवातीला तुम्हाला काही प्रमाणात रिटर्न्स पण देतात, पण एक वेळ नक्की अशी येते जेव्हा हे तुमचा पैसा डुबवून फरार झालेले असतात. त्यामुळे तुम्हाला जर अशा लोकांच्या जाळ्यात अडकायचे नसेल व शेअर मार्केटमध्ये पैसा पण गुंतवायचा असेल तर तुम्ही कॅश मार्केट व म्युच्युअल फंडसारखे या डेरिव्हेटिव्हपेक्षा कित्येक पटीने सेफ असणारे पर्याय निवडू शकता. मी यावर एक सेपरेट व्हिडिओसुद्धा बनवला आहे, थोडा जुना आहे पण माहिती कामाची आहे, ते तुम्ही इकडे आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. आणि बाकी तुम्हाला अजून कुठे पैसे गुंतवायचेत हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. मी फक्त कशाने काय होते हे सांगण्याचं काम केलं आहे आणि मला खात्री आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या असतील. आणि मी या जवळपास पंधरा मिनिटांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर मार्केटचा संपूर्ण ओव्हरव्ह्यू देण्याचा प्रयत्न केला आहे. तरीही काही गोष्टी राहिल्या असतील तर कॉमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचे उत्तर देईल. आणि जर व्हिडिओची गरज असेल तर व्हिडिओसुद्धा बनवेल. आणि हो, तुम्ही विसरले असेल तर परत आठवण करून देतो, या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.